तुळजापूरहून मंगळवेढा तालुक्यातील गोणेवाडी इथं ज्योत घेऊन जाणारी चारचाकी पिकअप पलटी होऊन झालेल्या अपघातात 2 जण ठार तर 6 जण जखमी झाले. सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावरील कामती इथं रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पिकअप पलटी झाली. या अपघातात प्रदीप क्षीरसागर वयवर्ष 28 आणि नेताजी कराळे वयवर्ष 30, दोघे राहणार गोणेवाडी, तालुका मंगळवेढा हे दोघे ठार झाले असून महेश बंडकर, वैभव हजारे, सोहेल मुलानी, समाधान मासाळ, रोहित कसबे, रोहित चव्हाण हे 6 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी कामती पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी पोहोचले. जखमींना उपचारासाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. या घटनेत गोणेवाडीतील दोघांचा मृत्यू आणि 6 जण जखमी झाल्याने गोणेवाडी गावावर शोककळा पसरली असून गावचे सरपंच बाबासाहेब मासाळ, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष रामेश्वर मासाळ, पोलीस पाटील संजय मेटकरी यांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन जखमींना मदत सुरू केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी राज सारवडे, मंगळवेढा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.